गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री कात्रज तलावाच्या बाजूच्या रोडवर फिरण्यासाठी पायी चालत असताना दोघा गुंडांनी तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून ब्लेडने वार करून खिशातील मोबाईल जबरदस्तीने चोरून नेला होता. त्यावेळी बंदोबस्तावरील पोलिसांनी एकाला जागेवरच पकडले होते. जबरी चोरी करणारा त्याचा साथीदार गुंड गेल्या पाच महिन्यांपासून फरार होता. भारती विद्यापीठ पोलिसांनी त्याला जेरबंद केले. गणेश गुंजाळ असे या गुंडाचं नाव आहे. त्याचा साथीदार महादेव उर्फ नानू केदारी बडगीर याला घटनास्थळीच पकडले होते. याबाबत शार्दूल अत्तार यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री पायी चालत होते. त्यावेळी दोघा जणांनी अत्तार यांना हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तसेच ब्लेडने वार करून जखमी केले. त्यांच्या जॅकेटच्या खिशातील पंचवीस हजार रुपयांचा मोबाईल जबरदस्तीने चोरला होता. नानू बडगीर याने फिर्यादी यांच्या उजव्या पाय हाताच्या शोल्डरवर, डाव्या हाताच्या कोपऱ्यावर, उजव्या कानाच्या मागे चावा घेऊन तुला मारून तलावात फेकतो, कोयता काढू का अशी धमकी दिली होती. गणेश गुंजाळने ब्लेडने डोक्यात मारून जखमी केले होते. फिर्यादी यांनी आरडाओरडा केल्यावर तेथे बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी नानू बडगीर याला जागेवरच पकडले होते. गणेश गुंजाळ पळून गेला होता. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे तपास करीत असताना वीस मे रोजी गणेश गुंजाळ हा भारतनगर येथे बसला असल्याची बातमी मिळाली. त्यावरून पोलिसांनी भारतनगर येथे जाऊन त्याचा शोध घेऊन अटक केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.